नमस्कार मंडळी, snehalata's lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण मस्तपैकी आज साऊथचा इडी इडियप्पम हा प्रकार बघणार आहोत. नाश्त्याचा पोटभरीचा तर आहेच आहे. ह्याला अगदी साधा सोपा करायला आहे. आपण शिरवाळं करतो त्या टाईपमध्येच आपल्याला करायचं आहे. तर पण तिथे हा चटणीबरोबर किंवा भाजीबरोबर तो खाल्ला जातो किंवा सांबाराबरोबर खाल्ला जातो. भर सांबारामध्ये भरपूर भाज्या घालायच्या, सा असा मस्त तिखट सांबारा करायचा, सांबाराबरोबर चटणीबरोबर हा का केला जातो. तर आज आपण हा सोपा प्रकार आपण शिकणार आहोत. तर तेच तेच खाऊन कंटाळा येतो, तर हा आपण साऊथचा प्रकार छान शिकणार आहोत. तर ह्यासाठी अगदी म्हणजे एक वाटी मी याचं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने आपल्याला सव्वा वाटी पाणी घ्यायचं आहे आणि पाणी छान उकळायला ठेवायचं आहे. त्याला वाफ आली की त्याच्यात थोडंसं मीठ आणि तेल घालायचं आहे. तर आता आपण पाणी उकळायला ठेवूया. हे बघा, आपण सव्वा वाटी पाणी उकळत ठेवलेलं आहे. त्याच्यात थोडंसं आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. थोडं मीठ घातलेलं आहे आपण याच्यामध्ये. आणि आता आपल्याला थोडंसं तूप घालायचं. तुम्ही तेल किंवा तूप थोडंसं घातलेलं आहे. आपल्याला उकड काढायची आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि हे जे एक वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ते आपण याच्यामध्ये घालायचं आहे. जसे आपण मोदकांना उकड काढतो ना त्याचप्रमाणे आपल्याला हे करायचं आहे. एक पा, पाच पाच एक मिनिटं आपण त्याला झाकून ठेवायचं आहे. आता आता एक आपली पाच मिनिटं झालेली आहे वाफ जाऊन. तर आता आपण बघूया हात लावण्याजोगं इतकं पीठ झालं आहे का. गरमच आहे, पण हे थोडंसं गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायचं. थोडंसं आपण तूप घालूया. तूप किंवा तेल काही पण घालू शकता. थोडंसंच मी घातलंय. आणि हे छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. याला पाण्याची काही गरज लागत नाही. अगदीच तुम्हाला वाटलं तर एखादा चमचाभर घाला, पण नाही, आपला गोळा छान होतोय, त्यामुळे पाण्या पाणी घालायची अशी गरज नाही वाटत आहे. आपलं प्रमाण बरोबर होतं. एक वाटी पीठ असेल तर सव्वा वाटी पाणी तुम्ही घालायचं. अगदी व्यवस्थित पाणी घालायची गरज नाही. छान गोळा होतोय, तर मी याचा छान असा गोळा तयार करून घेते, मळून घेते. हे बघा, छान आपला गोळा पण तयार झालेला आहे. इथे पाण्याची गरज नाही लागलेली आहे. आणि ज्या कढईमध्ये मी पीठ शिजवलं होतं त्याच कढईत मळून घेतलेलं आहे, कारण उगाच दुसरी जास्त भांडी काढायला नको म्हणून. आता इथे आपण सोऱ्या घेतलेला आहे, त्याला आतून तेल लावलेलं आहे. इथे शेवची शेवची जाळी आहे, त्याला पण मी तेल लावून घेतलेलं आहे. तर ते आपल्याला आता आतमध्ये घालायचं आहे. आणि इकडे आपण इडलीचं भांडं घेतलेलं आहे, तर त्याला पण तेल तूप लावून घ्या.
आणि आता हा एक एक गोळा आपल्याला छान याच्यात भरायचा आहे. आणि आता आपल्याला डा- शेव पाडायची आहे. जेवढा बसेल तेवढा आपण घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये घालायचा आहे. आणि आता आपल्याला साचा बंद करून घ्यायचा आहे. आता आपण इडली पात्रामध्येच त्याची शेव पाडणार आहोत. हे बघा, मी आता याच्यामध्ये घे बघा किती छान अशी शेव पडते त्याची. तुम्ही छोटे छोटे पण काढू शकता. आता काय करायचं, याच्यात थोडंसं चिली फ्लेक घालायचं, नाही घातलं तरी चालेल, पण ते दिसायला छान दिसेल. आणि हे छान आता आपल्याला वाफेवर शिजवायला ठेवायचं आहे. बघा, छान आपलं पाणी तापत ठेवलं होतं उकळायला. आता हे आपण इडलीचं भांडं याच्यात ठेवूया. आणि वरून मी खाली खोबरं घालायला विसरले होते, आता आपण वरून थोडं खोबरं घालूया. ओलं किसलेलं खोबरं घालते मी याच्यात. ते आधी करते वेळीच घालायचं असतं, तर ते मी खाली नाही घातलंय, तर आता आपण वरून घालूया. आणि छान एक दहा मिनिटं याला आपल्याला वाफेवर शिजवायचं आहे, जसं आपण इडल्या उकडतो तसंच. आता हे मी छान झाकून ठेवते दहा मिनिटं.
आपले आता पाच सहा मिनिटं झालेलीच आहे आणि मी दुसरे पण करून घेतलेत, पण मगाशी आपण खोबरं टाकायला विसरलो होतो म्हणून मी आधी पहिले खोबरं घातलेलं आहे किसलेलं ओलं आणि त्याच्यावर अशी शेव पाडून घ्यायची आहे आपल्याला. तर आता मी इथे एक ठेवलं होतं तुम्हाला दाखवायला की इथे खाली खोबरं घालून मग आपण वरती शेव साच्याने करून घ्यायची आहे. आता आपण हे पण बघूया, हे पण आपलं झालेलंच आहे. हा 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 खूप सुंदर झालेलं आहे. आणि हे गरम गरम काढायचं नाही, हे असंच काढून साईडला ठेवायचं आणि दुसरं आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर हे आपलं झालेलं आहे, हे पहिलं पहिलं तर झालेलं आहे, हे एक राहिलं ते पण मी करून घेते आणि मग आपण ते वाफवायला ठेवूया. हे आपलं छान झालेलं आहे. आता आपण दुसरं भांडं ठेवूया. आता आपण दुसरं लावलेलं आहे परत. आता याच्यावर तुम्हाला सगळ्या याच्यावर चिली फ्लेक नसेल टाकायची आणि काही याच्यावर तुम्ही गोड नारळाचं दूध काढून पण खाऊ शकता. दोन मी अशीच ठेवते आणि काही तिखट चटणी सांबाराबरोबर खायचं आहे. तर आता हे मी हे पण पुन्हा वाफवून घेते, याच्यात मी खोबरं पण घालते वरून पण. आणि हे आता आपल्याला झाकून ठेवायचे एक सात आठ मिनिटं आपल्याला छान वाफ मीडियम गॅसवर शिजवायचं आहे, हे वाफवायचं आहे. हे बघा छान अशा ज्या पहिल्या झाल्या तर मी काढून घेतलेल्या आहेत इडियप्पम. तर हे बघा इथे पण आपण सहज निघतात त्या, एकदम थंड झाला नाही की व्यवस्थित निघतात त्या. आणि ह्या मी प्लेन ठेवल्या, तुम्ही पाहिजे तर नारळाचं दूध काढून पण खाऊ शकता. तर काही मी प्लेन ठेवलेल्या आहेत. हे बघा किती छान, बघा खाली खोबरं लावल्यामुळे ते छान दिसते. जवळजवळ आपल्या एका वाटीच्या बारा झालेल्या आहेत. आता याच्याबरोबर आपल्याला छान असा हे मस्तपैकी सांबारा खायचा आहे. छान खोबऱ्याची चटणी आहे, केरळा स्टाईल डिश आहे, त्याच्यामुळे खोबऱ्याची चटणी आहे, सांबारा आहे. आणि खायची कशी आता बघा किती सुंदर दिसते ना. आता खायची कशी, तर मी हे संपूर्ण नाही भरवत, तर मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि हे सहज निघतं बघा हाताने मस्त निघतं. आणि बघा मागून पण छान झालेलं आहे. हे बघा छान याच्या शेवया पण मस्त अशा सुट्ट्या सुट्ट्या निघतात बघा. हे बघा छान निघतात आपल्या सुट्ट्या पण शेवया अशा निघू शकतात. तर हे मस्त असं घालायचं, त्याच्याबरोबर आपल्याला मस्त असा सांबारा ओतायचा आहे. याच्यामध्ये तुम्ही भरपूर भाज्या घालू शकता, भोपळा, शेवग्याची शेंग. आता मी आयत्या वेळेला माझ्याकडे नव्हतं म्हणून मी नाही घातले, पण असं घालायचं. त्याच्यानंतर मस्त अशी चटणी पण घालायची आपल्याला खोबऱ्याची.
अशी खोबऱ्याची चटणी घालायची त्याच्यावर आणि मस्त असं खायचंय. आहा हा, मी खाऊन बघते आणि तुम्हाला सांगते कसं झालंय. एकदम भारी झालेले आहे. नक्की करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, मैत्रिणींना व्हिडिओ पाठवा आणि नक्की तुम्ही करून बघा आणि मला सांगा कशी झाली. अशी तिखट तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्ही दूध दूध असं म्हणजे नारळाचं दूध काढून खाऊ शकता. असं कोणताही प्रकार करा. हा केरळा स्टाईल पदार्थ असल्यामुळे हा छान सांबाऱ्यामध्ये आणि चटणीमध्ये खाल्ला जातो मस्तपैकी. आता मी हे सगळं खाऊन घेणार आहे. याच्यामध्ये तुम्ही भोपळा वगैरे, लाल भोपळा, वांग किंवा तुम्ही शेंगा वगैरे अशी असं घालून तुम्ही छान असा रस्सा करू शकता. मस्त झालेले आहे, मला तर आवडले. तुम्ही करून बघा, तुम्हाला पण आवडेल. मग काय नुसतं बघायचं नाही, करायचं पण.